नमस्कार, मी प्रज्ञा. कविता लिहायची आवड मला लहानपणापासूनच होती, पण कधी संकलित केल्या नाहीत. सुहृद आणि मुली यांच्यामुळे मी त्यांचं संकलन करायला लागले. 4-5 वर्षात 1700च्या वर कविता संकलित झाल्या. पण मुलींचा आग्रह होता की आई, कविता वाचून दाखव, काव्यवाचन कर. पण काही ना काहीतरी कारणं होत आज नको उद्या नको म्हणता म्हणता 4 वर्ष तशीच निघून गेली. शेवटी आज म्हटलं कुठल्याही मुहूर्ताशिवाय आज काव्यवाचन करायला सुरुवात करूच या. आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर काव्यवाचन करते. कवितेचं नाव आहे जग आता बदलतंय. कवितेचं नाव आहे जग आता बदलतंय. अर्थात जग बदलतं तेव्हा आपल्या मुलांचा विषय आपल्या डोळ्यासमोर येतो आणि मुलांनी छान जगावं म्हणून आपण आटापिटा करत असतो, त्याच्याविषयीचं हे काव्य आहे. लहानांना आपण म्हणतो खूप मोठं व्हायचं आहे. लहानांना आपण म्हणतो खूप मोठं व्हायचं आहे, अभ्यास खूप करायचा आहे, अभ्यास खूप करायचा आहे आणि खेळातही प्रावीण्य हवं आहे. लहानांना आपण म्हणतो खूप मोठं व्हायचं आहे, अभ्यास खूप करायचा आहे आणि खेळातही प्रावीण्य हवं आहे. इच्छा असणं स्वाभाविक आहे, इच्छा असणं स्वाभाविक. मुलांनी खूप मोठं व्हावं, खूप नाव कमवावं आणि आयुष्य आरामात आनंदात जगावं. इच्छा असणं स्वाभाविक, मुलांनी खूप मोठं व्हावं, खूप नाव कमवावं आणि आयुष्य आरामात जगावं. म्हणून असतो आपला आटापिटा, म्हणून आपला आटापिटा, तडजोडीचा आपला ठेका, आवडी निवडीचा सोडतो हेका. मुलांना मोठं करण्यासाठीच बरं का, म्हणजे मुलांना मोठं करण्यासाठी आपण आपल्या आवडीनिवडी सहज बाजूला सारतो. म्हणूनच मी म्हटलं आहे की मुलं मोठी व्हावीत म्हणूनच असतो आपला आटापिटा, तडजोडीचा आपला ठेका, आवडीनिवडीचा सोडतो हेका. मुलांना मोठं करण्यासाठीच बरं का. काय मिळतं हे सारं करून, काय मिळतं हे सारं करून, विचार करा सद्बुद्धीला स्मरून. मुलं तरी खुश आहेत का, बघा त्यांना एकदा विचारून. काय मिळतं हे सारं करून, विचार करा सद्बुद्धीला धरून. मुलं तरी खुश आहेत का, बघा त्यांना एकदा विचारून. जग इतकं झपाट्याने बदलतंय, जग इतकं झपाट्याने बदलतंय, अवघ्या 5 वर्षात पिढीचं अंतर पडतंय, अवघ्या 5 वर्षात पिढीचं अंतर पडतंय. जगण्यातच एवढं परिवर्तन घडतंय की संयम शिस्त सारंच काही बदलतंय. जगण्यातच एवढं परिवर्तन घडतंय की संयम शिस्त सारं काही बदलतंय.
पुढचा विचार करून काही ठरवलं, पुढचा विचार करून काही ठरवलं तरी त्यापेक्षा वेगळंच काहीतरी घडतंय. पुढचा विचार करून काही ठरवलं तरी त्यापेक्षा वेगळंच काहीतरी घडतंय. विचार, आचार, खान पान सारं काहीच बदलतंय. विचार, आचार, खान पान का सारं काही बदलतंय. चांगलं वाईट कुठलं हेच आता कुठे समजतंय. चांगलं वाईट कुठलं हेच तर आता कुठे समजतंय. म्हणूनच म्हणतेय जग आता बदलतंय. म्हणूनच म्हणते जग आता बदलतंय. आपणही आता बदलायला हवं. आपणही आता बदलायला हवं. उपदेश करण्यापेक्षा स्वतःच बदलून दाखवायला हवं. म्हणूनच म्हणते जग आता बदलतंय, आपणही आता बदलायला हवं आणि उपदेश करण्यापेक्षा स्वतःच बदलून दाखवायला हवं. मुलांचं थोडं ऐकायलाही हवं. मुलांचं थोडं ऐकायलाही हवं. अर्थात काव्यवाचनही माझ्यासाठीच करायला हवं. अर्थात काव्यवाचनही करायलाच हवं. वाढत्या वयाबरोबर बदलायलाच हवं. बदलत्या जगाचा भाग बनायलाच हवं. मंडळी, पटतंय का तुम्हाला हे? जर आवडली असेल कविता तर फॉरवर्ड करा, लाईक द्या. धन्यवाद.